नेपाळ धुमसतंय याची प्रमुख चार पाच कारणं मी सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. नमस्कार, मी सतिश आडूरकर, आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता, अभ्यासक. नेपाळमध्ये झेनजी युवा पिढीनं जे आंदोलन केलं, जो उठाव केला, त्याची प्रमुख कारणं काय? तर प्रामुख्यानं मला पहिलं कारण असं दिसतं की जातीवाद. भारतातल्या मीडिया रिपोर्टनुसार त्या ठिकाणी ब्राह्मण समाज आणि क्षत्रिय समाज एकोणतीस टक्के यांची वोट बँक आहे आणि ह्या एकोणतीस टक्के समाजाचा दबदबा नेपाळच्या राजकीय राष्ट्रावर त्या ठिकाणी राहिलेला आहे. म्हणजे बाकी इतरच्या तिथला जो बहुजन समाज आहे तर त्या बहुजन समाजाला सत्तेपर्यंत पोहोचताच आलेला नाही, त्यांना सत्तेचा समान संधी वाटा मिळालेलाच नाही आणि म्हणून त्यांच्या मनातला जो असंतोष आहे तो असंतोष अनेक मार्गाने त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन असेल, मोर्चे असतील, याच्या अगोदर काढण्याचा प्रयत्न केला, पण म्हणावं तेवढं त्यांना यश मिळालेलं नाही. तसेच त्याच्या पाठीमागचे जे प्राईम मिनिस्टर होऊन गेले नेपाळचे, आत्ताचे prime minister K P Sharma ओलीको, पुष्पकमल दहल आणि शिवबहादूर देवबा, तर ह्या प्राईम मिनिस्टर ह्या नेत्यांचं लाईफस्टाईल, ह्या नेत्यांनी कमावलेला भ्रष्टाचाराच्या मार्गातून पैसा, ह्यांच्या नातेवाईका नातेवाईकांचं लाईफस्टाईल, ह्यांच्या मुलांचं परदेशातील शिक्षण, त्याच्यामुळं ह्या समाजाला ह्या नेत्यांच्या विषयी आणि नेत्यांच्या नातेवाईकाच्या विषयी, कुटुंबाविषयी प्रचंड प्रमाणात राग आणि तिरस्कार निर्माण झाला की कारण नेपाळी जनता ही मूलभूत समस्यापासून वंचित होती. त्यांना मूलभूत समस्या, मूलभूत प्रश्न, मूलभूत ज्या गरजा असतील त्या गरजा देखील त्यांच्या भागत नव्हत्या. पण नेत्यांची मुलं असतील किंवा हे नेते असतील तर परदेशात जाऊन शिकणं, पंचतारांकित हॉटेलमध्ये यांच्या पार्ट्या, त्यांचं राहणीमान, उच्च लाईफस्टाईल, तर त्याच्यामुळं ह्या भ्रष्टाचाराच्या मार्गातून मिळवलेला पैसा आणि म्हणून ह्या जनतेच्या मनामध्ये की बाबा रे, आम्हाला ज्या आमच्या मूलभूत गरजा देखील या ठिकाणी हे नेते भागवत नाहीत, आम्हाला पुरवत नाहीत, पण भ्रष्टाचाराच्या मार्गातून यांनी अनेक माया जमवली, दहा पिढ्यांचं त्यांचं संरक्षण केलं, म्हणून नेपाळी जनतेचं कोणतंही दुःख या नेत्यांना राहिलेलं नाही, असं ह्या नेपाळी जनतेच्या मनामध्ये राहून राहून वाटायचं.
तसेच नेपोटिझम हा प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे, तसेच राजकीय क्षेत्रामध्ये नेपोटिझमचा हा बळी म्हणजे घराणेशाही. जसं भारतामध्ये देखील घराणेशाही अस्तित्वात आहे तशीच ती नेपाळमध्ये देखील आहे. म्हणजे घराणेशाही ही लोकशाहीला लागलेली कीड आहे असं म्हणावं लागेल. आज लोकशाहीची मूल्ये जपत असताना तर त्या लोकशाहीमध्ये घराणेशाही जर आली, आज आपल्या देशामध्ये देखील घराणेशाही आहे. खासदार, आमदार, तोच नगरसेवक, पंचायत समित्या, झेडप्या, ग्रामपंचायत ठराविक नेत्याच्या घरामध्येच आहेत आणि त्याच्यामुळे इथला बहुजन समाज हा सत्तेपासून कायमच वंचित राहिला आहे. मग समाजानं काहीतरी सतरंजा उचलायचंच काम करायचं का? कार्यकर्त्याने काय सतरंजा उचलायचंच काम करायचंच का? हे कार्यकर्त्यांनी आता ठरवलं पाहिजे. आणि म्हणून त्या जनतेमध्ये एक मोकळी वाट आपल्या प्रश्नांना ही सोशल मीडियाच्या माध्यमातून देत होती, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपलं खरं वास्तव रूप हे जनतेसमोर येत असल्याने तेथील सरकारने सोशल मीडिया बॅन केला. आणि सोशल मीडिया बॅन केलं असल्यामुळं ते रागाचं आणखीनच रौद्ररूप धारण झालं आणि तिथली युवा पिढीनं, झिन झेड ह्या युवा पिढीनं हे संसदेमध्ये घुसून उठावता उठाव केला. युथ अगेन्स्ट करप्शनचे बॅनर लावले आणि त्या बॅनरखाली अनेक मंत्र्यांना त्यांनी सळो पळो करून सोडलं. अनेक मंत्री देशाबाहेर निघून गेले. त्या प्राईम मिनिस्टरांना आपली खुर्ची खाली केली. मग असा उठाव जनतेतून एकदा झाला तर हा जनतेतून उठाव का होतो? कारण जर जनतेच्या मूलभूत प्राथमिक गरजांना देखील नेत्यांनी जर त्या ठिकाणी संधी दिली नाही किंवा त्याच्यावर काम केलं नाही तर हा जनतेतून उठाव होणं स्वाभाविकच आहे. याच्या आजू अगोदर देखील बांगलादेशामध्ये झालं, श्रीलंकेमध्ये झाले, आता माझ्या माहितीनुसार फ्रान्समध्ये देखील चालू आहे आणि नेपाळमध्ये चालूच आहे. तर हा जो वणवा आहे तो भारतामध्ये देखील येण्याची दाट शक्यता आहे. त्याचं कारण आहे की लोकशाही, भारतीय लोकशाही किंवा जगातल्या सगळ्या लोकशाही काय सांगते की शेवटच्या घटकापर्यंत देखील ही लोकशाही पोचली पाहिजे. लोकशाही म्हणजे काय? तर लोकशाहीचा प्रामुख्याने अर्थ लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. राजकीय, सामाजिक, आर्थिक दृष्टीने आपले उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी संविधानिक मार्गाने ते उद्दिष्ट पूर्णसाठी पूर्ण करण्यासाठी असलेली जी प्रक्रिया आहे तिला लोकशाही संबोधली जाते असे बाबासाहेब बोलतात. त्याच्याही पुढे जाऊन बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे बोलतात की जर देशामध्ये लोकशाही प्रबळ करायची असेल तर आर्थिक समानता आणि सामाजिक समानता ही प्रबळ असली पाहिजे. जोपर्यंत आर्थिक आणि सामाजिक समानता प्रबळ होत नाही तोपर्यंत लोकशाही प्रबळ ठरत नाही, लोकशाही अपूर्णच असते. आणि म्हणून जर आपल्या देशामध्ये देखील असं काही वातावरण होऊ नये असं जर वाटत असेल तर आताच सावध राहिलं पाहिजे, कारण लोकशाहीची खरी ताकद ही आम्हा तुम्हाला समजली पाहिजे, ह्या जनतेला कळाली पाहिजे. जसं नेपाळमध्ये उठाव झाला आणि सरकार सोडावं लागलं, युथ अगेन्स्टचे बॅनर लागले अनेक ठिकाणी, मग संसद असेल, शासकीय कार्यालय असतील, तर ते सगळे कार्यालयामध्ये त्या आंदोलकांनी आपल्या मागण्यासाठी आणि ह्यासाठी आंदोलन केले, उठाव केलं, जाळून टाकलं. तीच परिस्थिती देशामध्ये अनेक देशामध्ये होण्याची शक्यता भारतामध्ये देखील होईल अशी आमच्यासारख्या मनांच्या मनामध्ये एक साशंकता निर्माण झाली. नेपाळी जनतेमध्ये एक बेरोजगारी प्रचंड प्रमाणात आहे आणि त्या बेरोजगारीवर, त्या विकासावर त्या सरकारनं काम करणं गरजेचं होतं, पण काम केलं नाही. आणि म्हणून नेपाळी जनता हे आपला आवाज, आपली शक्ती आजमावण्यासाठी या ठिकाणी त्यांनी उठाव केला. आणि म्हणून मला या ठिकाणी असं वाटतं की लोकशाहीची खरी ताकद ओळखण्याची गरज आहे, कारण लोकशाही जर प्रबळ असेल तर देशाचा सर्वांगीण विकास होऊ शकतो. आणि म्हणून या देशामध्ये जसं भारतीय संविधान न्याय, स्वातंत्र्य, समतावर बंधुता यावर आधारित आहे, आपल्या संविधानानं आपल्याला अनेक अधिकार दिलेले आहेत. म्हणजे आर्टिकल चौदानुसार इक्वॅलिटी बिफोर लॉ, म्हणजे याच्या अगोदर मनुस्मृतीनं आम्हाला हक्क, अधिकार, समानता नाकारली होती, पण आर्टिकल चौदानुसार तुम्हाला हक्क आणि अधिकार दिला. तो हक्क आणि अधिकार कसा बजवायचा हे आपण तुम्ही ठरवावं लागतंय. तीनशे सव्वीसावं कलम तुम्हाला मतदान करण्याचा अधिकार दिला. याच्या अगोदर आम्हाला मतं देण्याचा अधिकार नव्हता, मताधिकार नव्हता. तो तीनशे स सव्वीस कलमानुसार आपल्याला मतं देण्याचा अधिकार या संविधानानं बहाल केला. पण ते मतं चोरीचा या ठिकाणी आता सुळसुळाट चालू आहे. ई व्ही एमच्या माध्यमातून सरकार बनलं जात आहे आणि म्हणून बहुजन समाजाच्या हातामध्ये सत्ता येते का नाही हा क्वेश्चन मार्क आमच्यासमोर निर्माण झाला आहे.
आणि काम करत असताना आमच्या निदर्शनास येतं, जर हे सरकार वोट चोरी करत असेल, ई व्ही एमच्या माध्यमातून सरकार बनवत असतील, तर त्या येणाऱ्या काळामध्ये आपली प्रामुख्याने बाजू मांडणारे ताकद आणि शक्ती कुठला राजकीय पक्ष, आणि म्हणून याचा देखील गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. एका ठिकाणी असं बोललं जातं, नेपाळमध्ये एवढं मोठं आंदोलन उठाव झाला, तर उठावाचे अनेक कारणे आहेत. बेरोजगारी, बेकारी, उपासमार, म्हणजे वंचित समाजाला मुख्य प्रवाहात सामावून घेतलं नाही. तसेच आपल्या भारत देशामध्ये एक देखील सेम परिस्थिती होऊ शकते. आज भारताचा भारताचा त्या अँगलने जर विचार जर केला तर जी डी पीनुसार आर्थिक महासत्ता भारत बनाल, चांगली गोष्ट आहे, आनंद आहे, आम्हाला पण आनंद वाटतो. चार नंबर चार नंबरची आर्थिक महासत्ता इंडिया आहे. म्हणजे अमेरिका, चीन, जर्मनी आणि इंडिया, म्हणजे जवळजवळ मला वाटते चार ट्रिलियन अमेरिकन डॉलर एवढी संपत्ती आपल्या देशामध्ये आहे. मग हा विचार करत असताना कोणता वर्ग श्रीमंत होतोय आणि कोणता वर्ग गरीब होतोय याचा देखील प्रामुख्याने विचार करण्याची गरज आहे. जर भारत देश जगातील चार नंबरची आर्थिक महासत्ता बनत आहे, बनली, तर भारतीय दरडोई उत्पन्न पर कॅपिटा इन्कम माणसांचं किती आहे हे देखील मीडियानं सांगणं गरजेचं आहे ना. पण मीडिया सांगतो का? मीडिया काय करतो की भारत हे चार ट्रिलियन, काही दिवसांना आपण काय करणार, जर्मनीला पाठीमाग टाकणार, मग तिसऱ्या नंबरवर येणार, मग नंतर त्याच्यानंतर चीनला पाठीमाग टाकणार, मग दुसऱ्या नंबरला येणार, मग आपली फाईट अमेरिका आणि मग आपली इंडियाची फाईट आहे. आनंद आहे आम्हाला, याच्यामध्ये आनंद आहे, काही नाही. पण आपला दरडोई उत्पन्न वाढलेलं आहे का याचा देखील विचार करणं गरजेचं आहे. आपण एकशे सत्तेचाळीसाव्या क्रमांकावर दरडोई उत्पन्नावर येतो देशामध्ये, मग आपण गरीब आहे का श्रीमंत आहे याचा देखील आपण विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे पर कॅपिटा इन्कम अठ्ठ्याण्णव हजारच्या घरामध्ये आपण महिन्याला सरासरी एका माणसाचं जर इन्कम जर काढला तर तो आठ हजारच्या घरात येतो. म्हणजे पर डे जवळजवळ दोनशे त्र्याहत्तर रुपये एक माणूस या ठिकाणी कमवतो. मग आपण ते श्रीमंतांच्या यादीमध्ये का गरिबांच्या यादीमध्ये आहे हे देखील आपण ठरवणं गरजेचं आहे. म्हणून हा जो वणवा पेटला आहे, हा वणवा का पेटला असाच पेटत नसतो, तर ह्याच्या पाठीमागचं अनेक कारणं असतात. सांगितलं जातं काय, सोशल मीडियावर त्या ठिकाणी बॅन केलं, कुठं नेपाळला नेपाळला सोशल मीडिया बॅन केला, ठीकच आहे, सव्वीस बॅन केला, पण तो बॅन करण्यापाठीमाग त्याच्या पाठीमागचं पार्श्वभूमी ही आहे. आणि तो मग असंतोष खदखदून बाहेर आला आणि त्या ठिकाणी मग तिथल्या त्या जनतेला, झेनजी युवा पिढीला आंदोलन करावं लागलं. आणि मग त्या आंदोलनातून मग आता नवीन सरकार तयार होतंय. तीच परिस्थिती जर भारतामध्ये येऊ नये असं वाटत असेल तर येथील या सरकारनं असेल म्हणा, जनतेनं असेल म्हणा, तर सावधगिरीनं पाऊल उचलणं गरजेचं आहे. ज्या घराणशाहीला घराणशाही जी पोखरत चालली लोकशाहीला, ती घराणशाहीला कुठंतरी पायबंद बसला पाहिजे आणि सामान्यातल्या सामान्य माणसाला देखील लोकशाहीची ही फळे चाखता आली पाहिजे, असा विचार या ठिकाणी करणं गरजेचं आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.